नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी शेपूच्या चकुल्या शेपूच्या भाजीतल्या चकुल्या बनवणार आहे. तर थोडीशी शेपूची भाजी घेतलेली आहे, लसूण घेतलाय भरपूर, एक मिरची घेतली आहे, तुकडा केला नाही याला, फक्त मधून चिरून घेतले, का तर लहान मुलं जर खाणार असेल तर साईडला आपल्याला लगेच काढता येते. तर मी कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घेते फोडणीसाठी. भरपूर असा लसूण मी चेचून घेतलेला आहे. त्यातच हिरवी मिरची पण टाकून घेते. भरपूर असा कढीपाला पण घेतलेला आहे. तर आपल्याला लसूण लाल होऊ द्यायचा आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर मिरच्या जास्त प्रमाणात वापरा. तर लसूण लाल झालेला आहे. ही भाजी मी चिरून धुवून घेतलेली आहे. तेलावर छान असं भाजी मिक्स करायची आपल्याला. तर बघा भाजी पण छान असं तेलात मिक्स झालेली आहे, तळली गेलेली आहे. आपण ह्यात आता थोडंसं पाणी ओतून घेऊया. आपल्याला चकुल्या किती करायच्या, दोन चपात्याच्या, चार चपात्याच्या, त्याच्या अंदाजानं पाणी ओतायचं आहे. पाण्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण गव्हाचं पीठ ज्यावेळेस तिंबतो त्यावेळेस पण मीठ असतं, ह्यात पण थोडं वापरायचं आहे. आता आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत काय करायचं, आपल्याला खाली चपाती लाटून घ्यायची. तर मी चार गोळ चपातीचं करून घेतलेलं आहे. तर आपल्या पाण्याला वर उकळी येईपर्यंत हे चारही चपाती आपल्याला लाटून घ्यायचे. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. खाली मी दोन चपात्या लाटून घेतलेल्या त्या आता कट करून टाकूया. ह्या दोन चपात्या झाल्यानंतर दुसऱ्या दोन चपात्या लाटून घेते. पातळ पातळ अशा लाटून घेतलेल्या त्या उकळत्या पाण्यात पटापट टाकून घ्यायचे त्या. तर बघा चार चपात्या मी टाकून घेतले त्या. एक दीड तांब्या पाणी ओतलेलं, तेवढं पाणी एवढ्या चपात्याला बास होतंय. आता एक पाच मिनिट आपल्याला छान अशा शिजवून घ्यायच्या त्या.
तर बघा छान अशा आता चकुल्या शिजल्या त्या आणि खातानाही गरमागरम खायचे त्या. आता थोडं पाणी दिसतंय, थंड झाल्यानंतर एकदम चिखलासारखं होतंय, त्याच्यामुळं गरमागरम खायचे त्या. आणि दिसायला जरी छान नसल्या तरी खायला एकदम भारी आहे त्या. अशा प्रकारे तुम्ही पण शेपूच्या चकुल्या लसणाची फोडणी देऊन करा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.